जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या एक भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैल मैदान मौजे वडगाव येथे पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना भूतकर आणि अजय शेठ यांचा तेजा किंवा आदत किंग भुंगा नक्की कोणत्या गटात पळणार याची खात्रीशीर अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, उद्या श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरी यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैल मैदान मौजे वडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण ए पी थ्री लाईव्हवर होणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं बक्षीस स्वरूप प्रथम एक लाख, द्वितीय एकाहत्तर, तृतीय एक्कावन्न, चारला एकतीस, पाचला एकवीस, सहाला अकरा, सातला सात हजार याप्रमाणे या मैदानाचे बक्षीस आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. त्या म्हणजे मित्रांनो, गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक आठवरती आणि गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक दोनवरती अशा दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. मित्रांनो, या दोन गटामध्ये आपल्याला विठ्ठल नाना यांचा भुंगा किंवा तेजा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.